चला आज आपण गणपतीच्या आवडीचे मस्त मोदक बनवूया. आता गणपती बाप्पा या लागलेत, म्हटलं चला आज उकडीचे मोदक करू सरळ आणि सोप्या पद्धतीचे. काय केलं, कढई ठेवली गॅसवरती, एक चम्मच तूप टाकलं. मस्त तूप गरम झाल्याच्यानंतर थोडा गूळ कापून घेतला, कारण की आता पावसाळा असल्यामुळं गूळ थोडा ओला होतात. मी कटच मारून घे कापूनच घेतला, खिसलं नाही. सुका असला तर खिसू शकता. मस्त गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी काय केलं, एक अख्खं नारळ घेतलं आणि सगळं किसून घेतलं. त्याच्यामधलं मी काय साईडलं साईडचं ते काळं असं ते काय काढलं नाही, डायरेक्ट किसून घेतलं आणि आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता गुळाचं पूर्ण पाणी झाले, खोबरं टाकलं त्याच्यामध्ये, पूर्ण बारीक केलं होतं, थोडं जाड झालं होतं, मी थोडं मिक्सरला फिरून घेतलं आणि मस्त त्याची बारीक बनवलं, जास्त पण नाही, मीडियम बनवलं. मस्त त्याच्यामध्ये टाकायचं, पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये खसखस टाकली दीड चम्मच. खसखस टाकल्याने चव छान येते. खसखस टाकली दीड चम्मच, मस्त खसखस पण त्याच्यामध्ये तळून घ्यायची आपल्याला. एक चम्मच मी इलायची पावडर टाकली आणि थोडे ड्रायफ्रूट टाकले, ठेचून टाकले आबडधोबड. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी पण चालेल. आणि थोडं जायफळ मी किसून घातलं त्याच्यामध्ये. जायफळानं स्वाद खूप छान येतो. जायफळ नक्की एकदा यूज करून बघा. आणि म्हटलं बाप्पा यायला लागले तर बाप्पासाठी आवडीचे मोदक झालेच पाहिजे. आणि उकडीचे मोदक आवडतात, घरात पण सगळेजण खातात. म्हटलं चला गणपती बाप्पासाठी बनवायचे तर मग गणपती बाप्पा पण खाणार आणि आपण पण खाणार, सगळ्यांची मज्जाच मज्जा. मस्त आपलं सारण बनवून झालं आहे. आता सारण बनवून झाल्याच्यानंतर गॅस बंद केला आणि थंड करण्यासाठी ठेवलं आहे. आता आपल्याला दोन्ही पण समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे, कारण की जेवढंच पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे. गॅसवरती टोप ठेवला, टोपामध्ये एक गिलास पाणी टाकलं, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडं तूप टाकलं चम्मचभर आणि मस्त उकळी काढून घेतली. उकळी काढून झाल्याच्यानंतर मापूनच घ्यायचं, जेवढं पीठ तेवढं मी अगोदरच बोलले समप्रमाणामध्ये घ्यायचं, कमी जास्त काहीच करायचं नाही. उकळी आल्याच्यानंतर आपलं मस्त पीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मी बाहेरूनच घेतलेलं आहे, ऑलरेडी विकत आणलेलं आहे. तुमच्याकडं घरात असेल तर तुम्ही घरात पण घरातलं पा पण यूज करू शकता. मस्त मी बेलण्याच्या साहाय्यानं मस्त हटून घेतलं. स्लो गॅस केला, म्हणजे हे व्हायला नको, खाली चिटकायला नको. मस्त मिक्स मिक्स करून घेतलं आणि पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. वाफेवर मस्त होऊ द्यायचं आहे. आपण घिसी कशी घेतो तसंच करून घ्यायचं आहे. आता पाच मिनटं झाल्याच्यानंतर काढून घेतले, बघू शकता. थोडे आता आपल्याला गिठुळ्या फोडून घेऊ व्यवस्थित. आता गरम आहे तर आपल्याला काय फोडता येणार नाही, तर मी एक वाटी घेतली, वाटीच्या साहाय्यानं पूर्ण मॅश करून घेतलं. पण असं करता करता वेळेस दोन वेळेस माझ्या हाताला चटके लागले जरा, तुम्ही जरा सांभाळून, कारण की गरम असतंय ना, आणि एकदा चिटकलं की सोडता पण येत नाही, असं झालं ते. मी पकडलं त्याला तर लगेच माझा हात भाजला होता, म्हणून तुम्ही जरा सांभाळून करा. माझ्या लक्षातच नाही आलं, मी डायरेक्ट हात लावल्यामुळं हात थोडा जळाला होता, मग चटका लागला होता. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला गिठुळ्या आपल्याला फोडून घ्यायच्यात, गरम आहे तेव्हाच फोडायच्यात, थंड झाल्यावर मग त्या कशा थंड होत्यात आणि घट्ट होत्यात, फुटत नाही. आणि थोडा पाण्याचा हात लावून थोडं पाच मिनटं थंड झाल्याच्यानंतर पाण्याचा हात लावून आपल्याला मिक्स मस्त गोळा हे करून घ्यायचा आहे. हळूहळूच करायचा आहे, कारण की गरम आहे भरपूर आणि हाताला पाणी लावूनच करायचं आहे. मस्त एक जीव झाल्याच्यानंतर आपल्याला आपण पीठ कसं मळतो तसं व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावून गरम गरम सोकम सोकममध्येच होऊन जाते. पाच मिनटं करून घ्यायचे मस्त. आपले नॉर्मल आपण चपात्या कशा बनवायचं मस्त असं मऊसूद बनवून घ्यायचं आहे, कारण की मग आपल्याला मोदक बनवायला ते जेव्हा आपण चपाती बनवतो ना त्याची छोटीशी, तेव्हा मग त्याचे काटं चिरतात, म्हणून जरसं पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला मोदक बनवायचा. तर मी सारण पण घेतले, आपलं सारण पण थंड झाले. मस्त पाच मिनटं मळून घेऊन पाच मिनटं ठेवलं आहे आणि म्हटलं थोडं थंड झाल्याच्यानंतर करूया. मग छोटासा गोळा घेतला आणि हाताच्या साहाय्याने मस्त आपल्याला अलगद हातानं मस्त चपातीसारखी आपण पुरी बनवतो तसं बनवून घ्यायचं. छोटंसं पीस बघू शकता, आणि थोडं सुकं पीठ लावून बनवायचं म्हणजे हाताला चिटकायला नको. आणि त्याला त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे तर म्हणून चिटकत पण नाही आहे. थोडं चम्मचभर घ्यायचं आपलं सारण त्याच्यामध्ये टाकायनं आणि अलगद हातानं त्याच्या पाकळ्या बनवून घ्यायच्या व्यवस्थित छोट्या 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 छोट्या. आणि सारण जर कमी पडत असेल तर तुम्ही परत पण टाकू शकता. अगोदर थोडं टाकून बघायचं आणि तुम्हाला कित केवढा बनवायचा त्याच्यानुसार अलगद हातानं सगळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या. आणि थोडं कमी पडत होतं तर मी थोडं त्याच्यामध्ये परत टाकलं आणि मस्त त्याचे तोंड बंद करून घेतलं. हलूदी म्हणजे जसं आपल्या पाकळ्या बघू शकता खूप छान बनले होते. तुम्ही पण असे उकडीचे मोदक करा. मी याच्या अगोदर दुसरे बनवले होते, पण हे पहिली फर्स्ट टाईमच बनवले. बघू शकता किती छान आपला मोदक बनवले बनलेला आहे. सगळं आता पटकन असं बनवून घेतले सगळे. आणि माझ्याकडं पान नव्हतं हळदीचं, म्हणून मी एक कॉटनचा कपडा ठेवला आहे मिक्स ह्याच्यावरती चाळणीवरती सॉरी याच्या गॅसवरती मी मोठं एक इडलीचं भांडं ठेवलं, त्याच्यावरती चाळण ठेवली आणि त्याच्यावर आपल्याला मस्त आपल्याला उकडून घ्यायचे. आता मस्त पूर्ण ठेवून झालेत, केसर ठेवायचे मस्त. तुमच्याकडे असेल तर यूज करू शकता, नसलं तरी स्किप केलं तरी पण चालेल. मस्त केसर सगळ्यावर ठेवून द्यायचे. मस्त पाच या दहा मिनटं आपली मस्त वाफ काढून घ्यायची. आणि हे म्हणसान उकडीचे मोदक म्हणसान तर खूप छान बनले. तुम्ही नक्की एकदा तुमच्या बाप्पाला बनवून खाऊ घाला. आणि आम बाप्पा येणार आहे आता, सगळे आतुरताने बाप्पाची वाट बघत आहे, त्यासाठी नक्की एकदा ट्राय करा बाप्पाच्या आवडीचा मोदक हा. बघू शकता आपले मोदक खूप छान बनले. तुम्ही कधी बनवून खाता मोदक आणि तुमच्या बाप्पाला पण खाऊ घाला. चला बोला गणपती बाप्पा मोरया, लवकरच येणार आहे गणपती. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. माझ्या रेसिपीवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching video. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye.